आज आपण बनवणार आहोत veg lollipop. त्यासाठी लागणारे साहित्य: 3 उकडलेले बटाटे, ब्रेड क्रम्ससाठी ब्रेड, तेल, गाजर, स्वीट कॉर्न, शिमला मिरची, टोमॅटो, वाटाणा, हिरवी मिरची, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा चाट मसाला, थोडेसे चिली फ्लेक्स. आलं लसूण पेस्टसाठी मी येथे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या यूज केल्यात. एक बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, डार्क सोया सॉस आणि चवीपुरते मीठ. सर्वप्रथम आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण ब्रेडचे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपण बघू शकता ब्रेड अगदी व्यवस्थित बारीक झालेला आहे. हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया व उरलेला एक ब्रेडही आपण असाच बारीक करून घेणार आहे. आपण बघू शकता ब्रेड क्रम्स अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता आपण करून घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. आपण हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण तयार करून घेणार आहोत मिश्रण. त्यासाठी आपण उकडलेले बटाटे खिसून घेणार आहे. उरलेले बटाटेही मी असेच खिसणार आहे. बटाटे व्यवस्थित खिसून झालेले आहेत. आता आपण त्यात ॲड करूया व्हेजिटेबल्स, स्वीट कॉर्न, गाजर, वाटाणा, शिमला मिरची, टोमॅटो आणि मिरची. बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, कोथिंबीर, धणे पावडर, जिरे पावडर, चाट मसाला, हाताला थोडंसं तेल लावून घेऊया व हे एकत्र व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण यात ॲड करून घेऊया थोडेसे ब्रेड क्रम्स आणि चवीपुरतं मीठ. मी इथे एका ब्रेडच्या स्लाइसचे जेवढे ब्रेड क्रम्स होतात तेवढे ॲड करणार आहे व चवीपुरतं मीठ. आणि हे आता आपण व्यवस्थित मळून घेणार आहे. बऱ्याचदा veg lollipop करताना मैदा किंवा बेसन पीठ यूज करतात, पण त्याच्यामुळे व्हेजिटेबल्सची चव थोडीशी कमी होते, त्याच्यामुळे मी ते इथं यूज केलेलं नाहीये. हे व्यवस्थित मळून घेऊया आणि हे 5 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत तयार करून घेणार आहोत आपण बॅटर. त्यासाठी लागणार आहे 4 चमचे मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे चटणी, 1 चमचा डार्क सोया सॉस. हा ऑप्शनल आहे पण याच्यामुळे टेस्ट छान येते. थोडंसं पाणी आणि आता आपण हे एकत्र व्यवस्थित करून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करूया आपण याच्यात. आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण ब्रेड क्रम्स व चिली फ्लेक्स एकत्र करून घेणार आहोत. येथे मी एका ब्रेडचे जेवढे ब्रेड क्रम्स होतात तेवढेच प्लेटमध्ये घेणार आहे. ॲड करूया चिली फ्लेक्स. हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता आपण तयार करणार आहोत बॉल्स. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्या व मीडियम साईजचे बॉल तयार करून घ्या. आपण साईज बघू शकता. जर व्हेज लॉलीपॉपच्या बॉल्सची साईज मोठी झाली तर ते तळायला दमवतात व मध्ये कच्चे लागतात. असेच आपण सगळे बॉल्स तयार करणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार जादा व्हेजिटेबल पण ॲड करू शकता. बघू शकता. आता आपण तेल गरम करायला ठेवूया व तयार करून घेणार आहोत लॉलीपॉप. त्यासाठी आपण हे बॉल त्या बॅटरमध्ये डीप करून घेणार आहे आणि त्याला ब्रेड क्रम्स लावून घेणार आहे. मी एका वेळी 5च लॉलीपॉप तयार करून घेतेय. लागेल तसे आपण 5-5 तयार करून ते तळणार आहोत. आपण आपल्या कढईनुसार त्याची संख्या कमी जास्त करू शकता.
मी एका वेळी 5च Lollipop तयार करून घेतेय. एकदा चेक करूया तेल गरम झालंय का. बबल्स येत आहेत त्याचा अर्थ तेल गरम झालं. आता आपण Lollipop फ्राय करून घेऊया. एक काळजी घ्यायची आहे की Lollipop पटकन ब्राऊन होतात, त्याच्यामुळे आपण याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आपण बघू शकता याचा कलर पटकन चेंज होतो. आपण हे आता साईडला काढून घेऊया. अगदी छान ब्राऊन कलर आलाय. असेच आपण उरलेले Lollipop तयार करून घेणार आहोत. ब्रेड क्रम्स व्यवस्थित झाडून घ्या, नाहीतर ते तेलात सुटतात. Lollipop तळताना एक काळजी घ्यायची आहे, जर लॉलीपॉपमधला स्वीट कॉर्न तेलामध्ये साईडला सुटून आला तर तो पटकन बाजूला करा, नाहीतर तो उडण्याची शक्यता असते. आपण उरलेले Lollipop ही असेच फ्राय करून घेणार आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण हे हलवत राहणार आहे. व्यवस्थित फ्राय झालेत, आपण हे आता साईडला काढून घेऊया. उरलेले Lollipop ही आपण सेम प्रोसेसमध्ये करणार आहे. हे Lollipop सॉस बरोबर खायला छान लागतात. आपण जेवणात ते ॲज अ स्टार्टर म्हणून यूज करू शकतो.
व्यवस्थित फ्राय करून घेऊया. जर आपल्याला ही डिश आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.